Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. मंत्रिमंडळातून भ्रष्ट मंत्र्यांची हकालपट्टी करा, धुळ्यात उबाठा सेनेचे आंदोलन. शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार राज्यभरात पुकारण्यात आलेल्या जन आक्रोश आंदोलनाचे पडसादे आज धुळ्यातही उमटले. राज्य मंत्रिमंडळातील काही मंत्री विविध भ्रष्टाचार आणि गैरव्यवहाराच्या आरोपांमुळे वादात सापडलेले आहेत. त्यांच्या हकालपट्टीच्या मागणीसाठी शिवसेना उबाठा पक्षाने आक्रमक पवित्रा घेतलेला असून धुळ्यातील जुन्या महानगरपालिका चौकात मंत्री महाजन यांच्यासह इतर वादग्रस्त मंत्र्यांच्या पोस्टरला शेण फासून प्रतिकात्मक निषेध आंदोलन करण्यात आले. दरम्यान आजच्या या निषेध आंदोलनात शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
विधानसभेमध्ये आपण पाहिलं, मंत्री पत्ते खेळतायत. राज्याचे गृहराज्यमंत्री आईच्या नावाने दारूचा बार चालवून बायांना नाचवतायत. संजय शिरसाट बेडरूममध्ये पैशाच्या बागा खाऊन बापाचा पैसा म्हणतायत. एक मंत्री या महाराष्ट्राच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अघोरी पूजा करून ओम भट स्वा म्हणतायत. हे असे सगळे कलंकित मंत्री ज्यांनी या महाराष्ट्राचा इतिहास कलंकित केला, या राज्याला लाज वाटेल अशी परिस्थिती निर्माण केली, त्यांचा राजीनामा मागण्याकरता अनेक वेळा राज्याचे विरोधी पक्षनेते, राज्यातील सर्व विरोधी पक्षनेत्यांनी राज्यपालांकडे मागणी केली, मुख्यमंत्र्यांना सांगितलं, पण मुख्यमंत्री आव तर सज्जनतेचा आणतात आणि यांना सगळ्यांना पंखाखाली झाकण्याचं काम हे देवेंद्र फडणवीसच करतायत. या सगळ्यांचा, या चाळीस चोरांचा सरदार अलीबाबा म्हणजे देवेंद्र फडणवीस आहे आणि म्हणून अलीबाबा चाळीस चोर चले जाओ हा संदेश देण्याकरता आज आम्ही या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार.